गोंदिया जिल्ह्यात अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीचा पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी आढावा घेतला. लवकरात लवकर पंचनामे करण्याचे त्यांनी कृषी विभागासह प्रशासनाला आदेश दिले. गोंदिया जिल्ह्यात यावर्षी 1,75,000 हेक्टर शेतजमिनीवर धान पिकाची लागवड करण्यात आली. मात्र यंदा निसर्गाच्या लहरीपणानं पिकाला मोठा फटका बसला आहे. दिवाळी दरम्यान मोठ्या प्रमाणात हलक्या वाण्याचं धान पीक कापणीला आलं होतं. मात्र अवकाळी पावसानं तोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलाय. त्यामुळे आधीच आर्थिक संकटात सापडलेला शेतकरी हवालदिल झालाय. तर गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी झालेल्या नुकसानीचा प्रत्यक्ष आढावा घेतला. त्यांनी विविध गावांना भेटी देत शेतकऱ्यांशी संवाद साधला. तर कृषी विभागासह प्रशासनाला झालेल्या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करण्याचे आदेश त्यांनी दिले.
एक मात्र निश्चित आहे की कुठल्याही तालुक्यात जा, नुकसान हा भरपूर प्रमाणात प्रत्येक जागेवर दिसतोय आपल्याला. आता नुकसान कमी जास्त किंवा काय समस्या आहेत ते कास्तकारांना भेटून तेही ऐकून घेतलं मी, कारण की शासन स्तरावर वरतून कसं सोडवण्यात येतील त्याचा आम्ही तिथे पाठपुरावा करू आणि हे सर्व दौरा झाल्यानंतर शासन स्तरावर काय रिपोर्टिंग करायचं ते आम्ही रिपोर्ट करू तिथे.
शेतकऱ्यांकडे काही घोषणापत्र देखील भरून घेण्यात येत आहे त्या संदर्भात?
आम्ही आता काही यापूर्वी 2 तालुक्यात मी तसं निर्देश दिले आहेत की तसं भरून घेऊ नका म्हणून त्यांच्याकडून, आणि तिथले SDOनी त्यांनी मान्य पण केलेलं आहे.